Yavatmal जिल्ह्यातील राजलक्ष्मी मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटीच्या वार्षिक आमसभेबाबत सभासदांनी माहिती न दिल्याने नाराज सभासदांनी संघर्षाचा मार्ग अवलंबला असून या पार्श्वभूमीवर राजलक्ष्मी पीडित संघर्ष समितीची विशेष बैठक पार पडली आहे. यवतमाळच्या आर्णी रोडवरील सुरुची लॉन येथे रविवारी राजलक्ष्मी पीडित संघर्ष समितीची विशेष बैठक घेण्यात आली. या बैठकीत अनेक सभासदांनी संस्थेच्या कामकाजावर गंभीर प्रश्न उपस्थित केले. सभासदांचा आरोप आहे की वार्षिक आमसभेबाबत कोणतीही अधिकृत माहिती, नोटीस किंवा उपस्थिती कोरमाविषयी तपशील संस्थेकडून देण्यात आलेला नाही. संस्थेच्या घटनेनुसार प्रत्येक सभासदाला आमसभेची नोटीस रजिस्टर्ड पोस्टाद्वारे, वृत्तपत्रातून किंवा हस्तपटवड्याने देणे बंधनकारक आहे. मात्र या नियमांचे गेल्या काही वर्षापासून उल्लंघन होत असल्याचा आरोप करण्यात आला. बैठकीत उपस्थित सभासदांनी सहकार विभागाकडे चौकशी व कारवाईची मागणी केली असून संघर्ष समितीने लवकरच लेखी तक्रार दाखल करण्याचा निर्धार व्यक्त केला आहे.
राजलक्ष्मी पीडित संघर्ष समितीची ही बैठक झालेली आहे. या बैठकीमध्ये सर्वानुमते असा निर्णय घेण्यात आला आहे की राजलक्ष्मी बँक सोसायटीने आजपर्यंत आमसभेची कोणतीही नोटीस सभासदांपर्यंत पोचवली नाही व त्याला सर्वात जास्त खप असलेल्या वृत्तपत्रातून प्रसिद्धीसुद्धा दिली नाही. त्यासोबतच त्यांनी कोणत्याही आमसभेमध्ये लाभांश देखील जाहीर केलेला नाही. यावरून या सभासदांचे असे मत झाले आहे की सदरची संस्था डबघाईस तर आली नाही ना, नाहीतर नक्कीच यांनी लाभांश सर्व सभासदांना जाहीर केला असता. धन्यवाद.
या संदर्भात राजलक्ष्मी बँकेच्या संदर्भात आम्ही धरणे आंदोलन करण्याचा विचार केलेला आहे आणि माननीय जिल्हाधिकारी साहेब, SP साहेब, मंत्रालय आणि सगळे इतर विभागात आम्ही नोटीस पाठवणार आहे आणि पुढच्या आठवड्यात आम्ही उपोषण बसण्याचा निर्णय आम्ही घेतलेला आहे. तरी आम्ही 5-6 जण या उपोषणामध्ये बसणार आहे, ही विनंती.
Rajlakshmi multistate cooperative credit society ही सोसायटी आहे यवतमाळमध्ये आणि या सोसायटीच्या विरोधामध्ये जे सोसायटीचे कारनामे आहे, अनेक अनेक अशा गोष्टी आहे, माहिती न देणं, आमसभा घोषित न करणे, त्यानंतर सभासदांना लाभांश न देणं. लाभांश आत्तापर्यंत बँक अस्तित्वात आली तेव्हापासून मला तरी वाटत नाही कोणाला लाभांश दिला असेल बा, आणि त्याच्या नोंदी नसणं, अव्वाच्या सव्वा गोष्टी करणं, या गोष्टीच्या विरोधामध्ये येत्या काही दिवसामध्ये 8 ते 10 दिवसामध्ये रीतसर निवेदन देऊन त्याची रीतसर परवानगी घेऊन आम्ही धरणे आंदोलन आयोजित केलेलं आहे आणि धरणे आंदोलनाच्या नंतरची स्टेप आम्ही पुढील दिशा हे धरणे आंदोलनाच्या नंतर आम्ही आपल्यासोबत रीतसर बोलणारच आहे आणि आपल्याला तीसुद्धा माहिती होणार आहे की आमची नंतरची स्टेप काय राहणार आहे. बा असं वेळ प्रसंगी पडले तर आम्ही शासनाला सुद्धा वटणीस घेण्यासाठी किंवा शासनाला दबावामध्ये आणण्यासाठी आम्ही कदाचित मागं पुढं पाहणार नाही. संघर्ष, राजलक्ष्मी संघर्ष अन्याय निवारण समिती म्हटलं तरी चालेल की आमच्या लोकांवर अन्याय झालेला आहे. तो अन्याय सहन करासाठी आम्ही या ठिकाणी एकत्र आलेलो नाही, तर अन्यायाला झुगारून काढण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहो आम्ही. आणि राजलक्ष्मी मल्टीस्टेट ही जी बँक, बँक नाही म्हणता, सोसायटी म्हणता येणार आहे, तर सगळे नियम धाब्यावर बसून ठेवलेले आहे. कुठली माहिती मिळत नाही, तर कोणाला स्टेटमेंट मिळत नाही, तर कोणाला कर्जाची अपडेट माहिती मिळत नाही, तर कोणाला पुढील पुढील काय चालू आहे त्याचं अपडेट मिळत नाही, माझे पैसे किती जमा झालेले आहेत ते मिळत नाही. ही असं जर ही असाल तर याला क्रेडिट सोसायटी म्हणता येणार नाही असं मला निश्चित वाटते आणि पुढील दिशा आम्ही धरण्यामध्ये ठरवणार आहे.
News Xpress साठी यवतमाळवरून वासिक शेख यांची बातमी.
भंडारा के आगामी नगर परिषद चुनाव को देखते हुए मुख्य अधिकारी करण कुमार चौहान ने समस्त भंडारा वासियों से लोकतंत्र के इस पर्व में बड़ी संख्या में मतदान करने की अपील की है. उन्होंने कहा, मैं अपना हर काम छोड़कर सबसे पहले मतदान करूंगा. चौहान ने नागरिकों से आग्रह किया है कि वे अपने मताधिकार का उपयोग कर एक मजबूत और जनहितैषी नगर परिषद का निर्माण करें. नगर परिषद भंडारा की आगामी चुनाव प्रक्रिया को लेकर नागरिकों में अब उत्साह बढ़ता दिखाई दे रहा है.